बृहन्मुंबई महानगरपालिका आशियामधील सर्वात श्रीमंत समजली जाणारी भारतातील मानाची महानगरपालिका. याच बीएमसीच्या सहकार्याने आणि प्रेरणेने तयार होत आहे झी स्टुडिओजचा आगामी मराठी चित्रपट 'aata thambaych nahi'. Zee studios, chalk and cheese आणि फिल्म जॅझ प्रॉडक्शनची एकत्र निर्मिती असलेल्या 'aata thambaych nahi' या सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे शिवराज वायचळने. सोबतच लोकप्रिय अभिनेते भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भुतकर, श्रीकांत यादव, पर्ण पेठे, प्रवीण कुमार डाळिंबकर, प्राजक्ता हरमघर, किरण खोजे आणि आशुतोष गोवारीकर अशी तगडी स्टारकास्ट सिनेमात आहे. पहिल्यांदाच हे सर्व दिग्गज कलाकार एकत्र आल्याने या चित्रपटाची कथा काय असणार याचं औत्सुक्य प्रेक्षकांमध्ये नक्कीच असणार आहे. हृदयाला भिडणाऱ्या अद्वितीय प्रेरणादायी कथेच्या दर्जेदार सादरीकरणासाठी तसेच निर्मितीसाठी चित्रपट निर्मिती क्षेत्रातील लोकप्रिय आणि विश्वसनीय झी स्टुडिओज ही संस्था पुढे आली असून त्यांच्यासोबत हिंदी चित्रपट क्षेत्रातील नावाजलेले निर्माते निधी परमार हिरानंदानी, धरम वालिया ही धुरा उत्तम निभावत आहेत. या निर्मितीमध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे. तसेच श्रीकांत फेम तुषार हिरानंदानी हे या सिनेमासाठी क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून काम पाहत आहेत.